विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे मजेदार गोष्टी आणि या पुस्तकाचे लेखक आहेत बाबा भान. या पुस्तकाची किंमत आहे 40 रुपये. त्या पुस्तकामध्ये छान छान गोष्टी दिल्या आहेत आणि जंगलांच्या वन्य प्राण्यांची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर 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 मी हे पुस्तक वाचलेले आहे. तुम्ही पण एकदा वाचावे. आणि या पुस्तकामध्ये खूप छान गोष्ट आहेत. तर चला तर मित्रांनो, आपण आज बघूया की या पुस्तकामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत व कशा आहेत. तर एका जंगलात खूप सारे प्राणी राहत होते आणि त्यापैकी सिंह हा जंगलाचा राजा होता. आणि तिथं त्याच्यासोबत त्यांचे मित्र राहत होते. त्यांची सिंहाची आदल्या दिवशी खूपच भागदौड झाली होती, कारण की आदल्या दिवशी त्यांच्या इथे कार्यक्रम होता आणि ते सर्व तिथे बघायला गेले होते. तर तिथे नाटक सुरू होते. तर त्यांनी तिथे खूपच मजा केली, खेळ खूप मजा केली. त्यांनी खूप छान छान गोष्टी खाल्ल्या. त्यांनी खूप तिथे मजा केली होती आणि तो तिथून तो आल्यावर सिंह गाढ झोपला होता. सिंह गाढ झोपला होता. तर तो ते आदल्या दिवशी झालेल्या कार्यक्रमाची गोष्ट आठवत होता. आणि तो म्हणाला आणि तो मनात विचार करू लागला की अरे वा, आपण काल तर खूपच खूपच छान एन्जॉय केला. आणि तो असा विचार करत झोपी गेला. त्याला खूप छान झोप लागली होती, गाढ झोप लागली होती. तर तेव्हाच मध्येच एक उंदीर आला आणि त्याला आणि त्याच्या डोक्यावर येऊन बसला आणि डोक्यावर येऊन बसला. तर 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 सिंहाला जाग आली आणि सिंह म्हणाला, अरे अरे मला कसली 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 तरी गडबड गडबड वाटते, गडबड वाटते. म्हणून तो झोपेतून जागा झाला आणि त्याने जिकडे तिकडे बघितले तर त्याला काहीच नाही दिसले. आणि त्याला पुन्हा उंदराचा चुळू चुळू करण्याचा आवाज आला. तर तो म्हणाला, अरे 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 कितकुशा उंदरा, तू इथे काय करतोस आणि तू माझी झोप का उडवली? मी मी केवढ्या मी केवढ्या छान छान झोपेत होतो आणि तू माझी झोप उडवली. का रे, असं का केलं? आता मी तुला सोडणार नाही, कारण की मी आहे जंगलाचा राजा सिंह. तर सर्व काही नियम या जंगलातले माझ्याच इशारेवर चालतात. तर मी आज तुला खाऊन घेणार, कारण की तू आज मला डिस्टर्ब केला आहे यामुळे. तर उंदीर म्हणाला, नका नका सिंह, नका सिंह राजा, मला खाऊ नका, खाऊ नका, मला खाऊ नका. मी तुमची झोप अशीच उडवली नाही. तर सिंह म्हणाला, अरे जाऊ दे, मी तुला आज माफी दिली, कारण की तू आहे एवढूसा, तू आहे एवढूसा. मी जर तुला खाल्ले तर माझे भूक मिटणार नाही, माझी भूक मिटणार नाही, म्हणून मी तुला सोडून देतो. तर उंदीर म्हणाला, धन्यवाद, धन्यवाद राजा, धन्यवाद राजा, तुम्ही मला क्षमा दिली त्याबद्दल धन्यवाद. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा सिंह दुसऱ्या दिवशी पुन्हा सिंह फिरायला गेला. तर त्याला तो उंदीर दिसला आणि उंदीर म्हणाला, अहो अहो राजा, तुम्ही मला ओळखलं का? तुम्ही मला ओळखलं का? मी आहे उंदीर. तर तो म्हणाला, हो हो, का नाही तुम्हाला ओळखणार? धन्यवाद.